आठ हजार नवीन बस, पण चालक कंत्राटी. एसटीच्या भवितव्याला नवा ताण. राज्य सरकार एसटीसाठी तब्बल आठ हजार स्वमालकीच्या नवीन बसगाड्या देणार. ही बातमी आनंदाची आहे, पण गाड्यांवर कायमस्वरूपी चालक न देता कंत्राटी चालक नेमण्याचा निर्णय मात्र नव्या प्रश्नांची मालिकाच उभी करतोय. एसटीसाठी मोठा बदल, पण एक विषय काळजीचा विषय. वर्षानुवर्षे प्रतीक्षेनंतर एसटीच्या ताफ्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर नवीन गाड्या दाखल होत आहेत. प्रवाशांसाठी हा निर्णय मोठा दिलासा आहे. खाजगी वाहतुकीचा दबदबाही कमी होईल असा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे. परंतु या आठ हजार गाड्यांसाठी चालक मात्र तीन वर्षाच्या कंत्राटावर. गाडीचे आयुष्य पंधरा वर्ष, चालकाचे कंत्राट फक्त तीन वर्ष. कंत्राट संपल्यानंतर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर प्रशिक्षित चालक मिळतील का, हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. कर्मचारी संघटनांची नाराजी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी सरकारला स्पष्टपणे मागणी केली आहे, कंत्राटी भरती प्रक्रियेवर फेरविचार करावा. त्यांचे म्हणणे आहे, गाड्या अधिक पण प्र प्रशिक्षित चालकांची अनिश्चितता, व्यवस्थापनासाठी भविष्यात मोठे संकट. कायमस्वरूपी चालक भरती केल्यास रोजगार निर्मिती, सेवांची स्थिरता, प्रवाशांना सुरक्षित या तिन्ही गोष्टी मजबूत होतील. एक नवीन चमकदार एस टी बस रस्त्यावर उतरते. एल एन जीमध्ये रूपांतरक्षम, आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज, पण तीन वर्षांची तिची अनुभवी चालक बदल बदलला जातोय. नवा चालक पुन्हा प्रशिक्षण घेईल, अनुभव मिळवेल आणि तोही तीन वर्षांनी बदलेल. या वारंवारतेवर सेवा किती स्थिर राहील? एस टीचा नव्या सुरुवातीचा मार्ग या एका निर्णयामुळे वाकडा होणार का? राज्यातील लाखो प्रवाशांना आणि हजारो एस टी कर्मचाऱ्यांना हा निर्णय थेट प्रभावित करतो. तुमच्या मते आठ हजार नवीन बसांसोबत कायमस्वरूपी चालकांची भरती करणे आवश्यक आहे का? कंत्राटी पद्धती योग्य की दीर्घकालीन संकटाची कारणीभूत असणार आहे? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.